लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरात कायदा सुव्यवस्थेच्या कारणास्तव 7 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट या कालावधीत मनाई आदेश लागू करण्यात आलेला आहे. राज्यात राजकीय पक्षांमध्ये फूट, मराठा ओबीसी आरक्षणासाठी निघणारे मोर्चे, आंदोलने आणि येणारे सण उत्सव या कालावधीत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता हे मनाई आदेश लागू असेल. यापूर्वी ज्यांनी परवानगी घेतली आहे त्यांची मात्र रॅली, आंदोलनं होतील. या कालावधीत स्फोटक पदार्थ, शस्त्र, कोणत्याही इसमाच्या चित्राचे प्रदर्शन, दहन करणे, सार्वजनिक ठिकाणी घोषणा देणे, वाद्य वाजवणे, सामाजिक सुरक्षा धोक्यातील असे कृत्य करणे, भाषण करणे यावर पूर्णपणे बंदी असेल. 5 पेक्षा अधिक जमाव करण्यास पोलीस आयुक्तांची परवानगी अनिवार्य असेल. आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.